हाय हॅलो. तर आजचा विषय आहे माझं आवडतं विनोदी नाटक. आता माझं आवडतं नाटक आणि विनोदी नाटक यात फार फरक आहे. कारण नाटक हे कुठलंही आवडू शकतं, पण एखाद्या क्रायटेरियातलं किंवा एखाद्या कॅटेगरीतलं नाटक आवडणं हे जास्त महत्त्वाचं. आणि इथे मला विनोदी नाटक कुठलं आवडतं हे मी तुम्हाला सांगणार आहे. तर मला आवडलेलं आत्ता रिसेंट मी पाहिलेलं विनोदी नाटक म्हणजे अर्थात प्रशांत दामलेंचं शिकायला गेलो एक. त्यानंतर मी तुझं आहे तुझ्यापाशी पाहिलं, कोल्हापुरात प्रयोग झाला होता. पण तुफान विनोदी नाटक कुठलं म्हणाल तर अर्थात शिकायला गेलो एक. तुम्हाला व्यंकूची शिकवणी ही गोष्ट माहिती का हो? त्या गोष्टीवरून द. मा. मिरासदारांच्या या एका कथेवरून केलेलं हे नाटक आहे, ज्याचं नाव आहे शिकायला गेलो एक. तर त्याच्यात साधारण स्टोरीचा प्लॉट असा आहे की एक मास्तर असतात, ज्यांचं नाव काय असतं हे मी तुम्हाला नाही सांगणार आहे, सॉरी, पण ते तुम्ही बघा, तुम्हाला लक्षात येईल. आणि त्यांच्याकडे अनेक असे विद्यार्थ्यांच्या पिढ्या घडून गेलेल्या असतात. तर तिथे एक मुलगा येतो शिकायला, त्याला शिकायचं असतं, पण शिकायचं कसं असतं, असं मारून मुटकून एका ठिकाणी जबरदस्ती बसून शिकवणं त्याला आवडत नसतं. त्याचे वडील खूप प्रयत्न करतात, पण तो सतत दहावीत नापास होत असतो. मग करायचं काय? मग त्याचे वडील म्हणतात की मी तुम्हाला हवे तेवढे पैसे देतो, पण तुम्ही माझ्या मुलाला काहीही करून शिकवा. मग ते म्हणतात की ठीक आहे, मी चॅलेंज घेतो. आणि ते त्या मुलाला म्हणतात की मी तुला शिकवायला तयार आहे. त्या मुलाला खरं तर इच्छाच नसते, पण तो म्हणतो की ठीक आहे, जसं इतर सगळ्या शिक्षकांना पळवून लावलं तसंच या शिक्षकांनाही पळवून लावू. आणि या उद्देशाने तो नाईलाज असतो का होईना आणि बाबांच्या आग्रहाखातर शिकायला तयार होतो, कारण त्याला शिकायचंच नसतं. आणि जरी शिकायचं असलं तरी ते फक्त कुणाच्या तरी सांगण्यावरून किंवा वडिलांच्या धाकावरून. मग त्यांची शिकवणी सुरू होते. पहिल्या दिवशी त्यांच्यात असा नियम ठरतो की मी शिक्षक म्हणून तुला जे सांगेन ते तुला ऐकावं लागेल आणि तू जे विद्यार्थी म्हणून मला सांगशील ते मी सगळं ऐकीन. मग ते म्हणतात ठीक आहे. मग त्याची सुरुवातच अशी होते की तो विद्यार्थी दशेतला असलेला ते पात्र किंवा तो मुलगा त्या शिक्षकांना असं चॅलेंज देतो की ते पूर्ण करतील की नाही यात आपण सुरुवातीला सगळेच गडबडतो. पण प्रशांत दामले ते चॅलेंज इतक्या सहजरित्या पूर्ण करतात की त्याला पुढची शिकवणी घ्यावीच लागते. आणि नंतर असं करत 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 हसत खेळत दोघंही एकमेकांच्या कलाकलांनी घेत ती शिकवणी पुढे चालू ठेवतात. व्यंकू किंवा ते पात्र त्या शिक्षकांना जगायचं कसं हे शिकवतो आणि ते शिक्षक त्या विद्यार्थ्याला कसं शिकायचं आणि त्या शिकण्यातनं कसा आनंद घ्यायचा हे शिकवतात. आणि शेवटी पॉझिटिव्ह एंड होतो. तो काय एंड होतो, कसं होतं ते तुम्ही नक्की एकदा नाट्यगृहात जाऊन पहा. पण मला आवडलेलं तुफान विनोदी नाटक म्हणजे अर्थात शिकायला गेलो एक. तर त्याचं टायटल सॉन्गही मला फार आवडलं, शिकायला गेलो एक भलती शाळा. मी आता सगळंच तुमच्यासमोर रिव्हील नाही करत आहे, पण तुम्हाला जर संधी मिळाली तर आपल्या जवळच्या कुठल्याही नाट्यगृहात जाऊन तुम्ही हे नाटक नक्की बघा. कारण या नाटकातनं एका शिक्षकाचं आणि विद्यार्थ्याचं नातं कसं असावं हे उलगडतं. आणि आपल्यालाही आपले काही जुन्या शिक्षकांनी किंवा आपल्या शिक्षकांनी आपल्यासाठी केलेले फंडे आठवतील. बघा, तुम्हाला तुमचे काही फंडे आठवत आहेत का? किंवा एखादा विषय आवडत नाही तर त्या विषयाची गोडी निर्माण होण्यासाठी तुमच्या शिक्षकांनी तुमच्यासाठी काय प्रयत्न केले हे मात्र नक्की आठवा. मला मात्र ते नाटक बघताना सगळे माझ्या शिक्षकांनी माझ्यासाठी केलेले, मला एखादा विषय आवडावा यासाठी केलेले प्रयत्न मला आठवले. तुम्हालाही आठवतील. आणि आठवले किंवा ते नाटक आवडलं, ते बघितलं तरी मला नक्की सांगा. सो भेटू पुढच्या व्हिडिओत माझ्या आणखीन एका तुफान विनोदी नाटकासह किंवा वेगळ्या जॉनरच्या किंवा वेगळ्या कॅटेगरीतल्या वेगळ्या नाटकासह. तोपर्यंत तुम्ही हे नाटक बघा आणि मला सांगा. Okay, bye bye.